संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. राहुरी येथील वकील दाम्पत्याचा खंडणीसाठी अपहरण करून खून करणारा सराईत आरोपी आणि त्याचे 3 साथीदार 24 तासांच्या आतमध्ये पोलिसांनी जेरबंद केलेत. ही कारवाई अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं केली आहे. 25 जानेवारी रोजी राजाराम जयवंत आढाव वयवर्ष 52 आणि मनीषा राजाराम आढाव वयवर्ष 42 हे दोघेही राहणार मानोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. हे वकील दाम्पत्य त्यांच्या राहत्या घरामधून राहुरी कोर्टात गेलं होतं. तर दुपारनंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांचा कुणाशीही संपर्क झाला नाही. त्यामुळं लता राजेश शिंदे वयवर्ष 38 राहणार बाजारपेठ, पानसरे गल्ली, संगमनेर यांनी दिलेल्या खबरीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये मिसिंगची तक्रार दाखल झाली. तर राहुरी परिसरातून वकील दाम्पत्य मिसिंग झाल्याची घटना घडल्यामुळं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन LCBचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आढाव वकील दाम्पत्याचा शोध घेण्याप्रकरणी सूचना केल्या. आहेर आणि स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव तसेच पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, अमृत आढाव, सागर ससाणे, संदीप पवार, दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडबल, भीमराज खसे, प्रमोद जाधव, रणजित जाधव, संतोष खैरे, फुरखान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, भाऊसाहेब काळे, संभाजी कोतकर, चंद्रकांत कुसळकर, अर्जुन बडे यांचे 3 वेगवेगळे पथकं तयार करून या पथकाला सूचना देऊन वकील दाम्पत्याचा शोध घेण्याकामी रवाना केलं. तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मानोरी ते राहुरीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील आणि राहुरी कोर्ट परिसरातील CCTV footage तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि वकील दाम्पत्याकडे कोणकोणत्या आरोपींची वकीलपत्र आहेत या प्रकरणी माहिती घेतली. यामध्ये राहुरी कोर्ट परिसरात तसेच मानोरी परिसरामध्ये एक संशयित कार दिवसा आणि रात्रीच्या वेळी गेलेली त्यांनी पाहिली. या कारचा शोध घेत असताना रेकॉर्डवरील आरोपी किरण दुशिंग राहणार राहुरी याच्या वॉरंटबाबतचं प्रकरण आढाव वकील दाम्पत्याकडे असल्याचं आणि CCTV फुटेजमध्ये दिसून आलेली संशयित कार ही किरण दुशिंग हाच वापरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकाला किरण दुशिंग याची मागील गुन्हेगारी पार्श्वभूमी माहीत असल्यामुळं त्याला ताब्यात घेऊन त्याचं पूर्ण नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, वयवर्ष 32, राहणार उमरे, तालुका राहुरी असं सांगितलं.
तर त्याच्याकडे सखोल आणि बारकाईनं तपास केला असता त्यानं मागील काही दिवसांपासून त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी, शुभम संजीत महाडिक, राहणार गणपतवाडी शाळेजवळ मानोरी, हर्षल दत्तात्रय ढोकणे, राहणार उमरे, तालुका राहुरी आणि बबन सुनील मोरे, राहणार उमरे, तालुका राहुरी यांच्यासह कट करून या वकील दाम्पत्याला कोर्ट केसच्या कामकाजासाठी बोलावून घेतलं. त्यानंतर त्यांना किरण दुशिंग यानं स्वतःच्या गाडीत बसवून वकील दाम्पत्याच्या घरी घेऊन जाऊन त्यांच्या घरामध्ये दोघांचे हातपाय बांधून ठेवले आणि 5 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली. मात्र वकील दाम्पत्यानं त्यांना पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळं आरोपींनी त्याच घरामध्ये वकील दाम्पत्याचा 5 ते 6 तास छळ केला आणि पुढे या वकील दाम्पत्याच्या गाडीमध्ये बसून त्यांना मानोरी गावच्या बाहेर घेऊन जाऊन रात्रीच्या सुमारास दोघांच्या डोक्यामध्ये प्लास्टिक पिशव्या घालून त्यांचा श्वास गुदमरून खून केल्याप्रकरणी आणि त्यांचे मृतदेह उमरे गावातील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये दगड बांधून टाकून दिले, तर वकील दाम्पत्याची गाडी राहुरी कोर्ट परिसरामध्ये लावली असं सांगितलं. आरोपीनं सांगितलेल्या माहितीवरून खात्री करता उमरे गावातील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये वकील दाम्पत्याचे मृतदेह आढळून आले आहेत. त्या दरम्यान घडलेल्या घटनेप्रकरणी माहिती मिळाल्यामुळे तक्रारदार लता राजेश शिंदे, वयवर्ष 38, राहणार बाजारपेठ, पानसरे गल्ली, संगमनेर यांनी दिलेल्या तक्रारीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी किरण दुशिंग याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, वयवर्ष 23, शुभम संजीत महाडिक, वयवर्ष 25, हर्षल दत्तात्रय ढोकणे, वयवर्ष 20 यांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतले. तर त्यांना पुढील तपासकामी राहुरी पोलीस ठाणे या ठिकाणी हजर करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस करतायत.
राहुरी कोर्टात कामकाज करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत जाधव व मनीषा राजाराम जाधव या दिनांक 25 तारखेला कोर्ट कामकाजाकरता घरून निघालेले होते. ते परत न आल्यामुळे 26 तारखेला सकाळी राहुरी पोलीस स्टेशनला नातेवाईकांनी त्यांची मिसिंगची कंप्लेंट दाखल केलेली होती. सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच LCBला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. LCBचे 3 पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील CCTV footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ दुशिंग वय 32 वर्ष राहणार उमरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसवून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि 5 लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे त्याने त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास घडून आणि मृत्यू घडवून आणलेला आहे. मृत्यू घडवून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उंबरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील 4 आरोपितांना, 5 आरोपितांपैकी 4 आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून फरार आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.
किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरोधात यापूर्वी खून, जबरी चोरी, घरफोडी, खंडणी अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, 100 बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.